कुठलीही बहीण ही का पैशानी जोडली जात नाही, ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते. त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते, विनम्र. आणि यातले कर्तृत्ववान सत्तेत असलेले भाऊ, त्यांचे भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा.
ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
ऐकलं का काय बोलला बाबा? तिला जर धमकी अशी दिली ना की 1500 रुपये परत घेऊन तू घेऊनच दाखवतोय, बघते तुझा काय कार्यक्रम करते. पक्ष आणि चिन्ह ज्या माणसांनी स्थापन केला त्याच्याकडून काढून घेतला. आता ही लढाई अर्धवट नाही सोडायची. त्यामुळे आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो, 1500 रुपये दिले की नवीन बहिणी. हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे. कुठलीही बहीण ही का पैशानी जोडली जात नाही, ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते. त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते, विनम्र, की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका. आणि यांचा गैरसमज झालाय की 1500 दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील. आम्ही भगिनी 1500 रुपयाला बिकाव नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी मुली आहोत. कष्ट करू, स्वतःच्या पायावर उभं राहू, पण भावाला साथ देऊ. भावाला कधी आम्ही रस्त्यावर किंवा माहेरला कधी रस्त्यावर सोडू देणार नाही. आणि आमच्यामुळे माहेरी अडचण होईल, माहेरी अडचण होईल असंही कधी वागणार नाही. हा एक बाजू झाला. दुसरी आता त्यांची खरी बाजू आज बाहेर आली. आज माझ्याकडे तो तुमच्याकडे व्हिडिओ आहे का हो? जरा लावा ना, आपण माईकवर ऐकू काय काय लोक बोलतात. म्हणजे खरंच रामकृष्ण हरिबाई, आपला तर पांडुरंग, म्हणजे मी तर हिंमतच करणार नाही असं बोलायची, कारण काही आपले संस्कार नाही. हे जय श्रीराम म्हणतात, मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण भगवान रामाने नेहमी मर्यादाच ठेवून सगळी नाती जपलेली आहे. ह्यांच्यासाठी तो चुनावी जुमला होता, आमच्यासाठी ती आस्था आहे. जेव्हा मी रामकृष्ण हरी म्हणते तेव्हा राम कृष्ण हरी आणि माझा हरी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. एक मिनिटं तुम्ही आमच्या हरीचं नाव घेतलं ना तरी देव पावला, तो काही म्हणत नाही, सगळं सोडून इथे बसा. आणि पांडुरंग हा एकच देव आहे जो म्हणतो माझ्याकडे आला नाही तरी चालेल, चांगली सेवा करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन, तुम्ही माझ्याकडे यायची गरज नाही. कोण म्हणतं असं मला सांगा. आणि संतांची पावनभूमी आहे, संस्कारी आहे. आणि यातले कर्तृत्ववान सत्तेत असलेले भाऊ, त्यांचे भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा. एक भाऊ म्हणतो, आला का व्हिडिओ, आला का?
थांबा थांबा,
किमान यांना 3000 रुपये,
हा थांबा थांबा, हे ऐका, हे चमत्कारिक आहेत बाई.
1500 जागी 3000 रुपये केले पाहिजे. जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईल.
ऐकलं का काय बोलला बाबा की 1500 रुपये वापस घेईन. ओवाळणी मी बोलू पण शकत नाही ह्याच्यावर. म्हणजे अहो काय संस्कार झाले. तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल की बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे, मग आम्ही बहिणी परवडल्या. काय नको, भावानी प्रेम दिलं एवढ्यावरच आम्ही खुश असतो. नको बाबा तुझे 1500 रुपये. आणि बहिणींची ताकद हे 1500 रुपये परत घेणाऱ्याला भावाला मला खूप आदरपूर्वक प्रेमाने सांगायचंय की ह्या महाराष्ट्रातली लेक, माझी बोलत नाही मी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीबद्दल बोलतेय, तिला जर धमकी अशी दिली ना की 1500 रुपये परत घेऊन तू घेऊनच दाखवतोय, बघते तुझा काय कार्यक्रम करतोय, नाही चलेगा. हा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण जे सुरू केलं बंद केलं पाहिजे. हे सरकार बदललं का पाहिजे तर या घाणेरड्या गलिच्छ राजकारणासाठी बदल पाहिजे. तुम्ही 1500 रुपये आम्हाला देताय काय स्वतःच्या खिशातले देत नाहीत. आम्ही टॅक्स भरतो, मी टॅक्स भरते, तुम्ही सगळे टॅक्स भरता. आता कोणीतरी पत्रकार म्हणेल अरे शेतकऱ्याला तर टॅक्स माफी आहे. हो, टॅक्स माफी नाही आहे शेतकऱ्याला. तो युरियावर टॅक्स भरतो, तो ट्रॅक्टरवर टॅक्स भरतो. ज्या ज्या वस्तू तुम्ही शेतीसाठी विकत घेता प्रत्येकावर जीएसटी आहे, तो जीएसटी भरता. त्या जीएसटीच्या पैशातून ही स्कीम केली, त्या स्कीममधून बहिणींना 1500 रुपये प्रत्येक महिन्याला बरोबर मतदानाच्या आधी. खरं तर आम्ही सगळ्या बहिणींनी ना त्या लोकसभेला आभार मानले पाहिजेत. बहिणींची आठवण कधी झाली? लोकसभा झाल्यानंतर. इतके दिवस सरकार होतं का नाही हो बहिणी आठवल्या यांना? मग हा झटका बसला. आता हे म्हणतात झटका बसल्यावर, मी म्हणत नाही. पण हे झाल्यावर आणखीन एक गृहस्थ काहीतरी बोलले, दोन का तिघं बोलले. हा काय बोलले ते? महेश शिंदे काय म्हणाले? म्हणजे महेश शिंदे म्हणतायत की डिसेंबर नंतर पैसेच मिळणार नाहीत, आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत. ते कुठली संस्कृती हो आहे का महेश शिंदे?
तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला 1500ची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ऍप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगते, पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल? सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे. कोण पात्र आणि कोण अपात्र तुम्हाला तुमचा आमदार माहितीये. गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाळणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
बघा, अशा लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत. त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही. जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे, आता काय होणार, आता काय होणार. मी वाटच बघत होते, कारण का खोटं फार दिवस लपून येत नाही, ते बाहेर येतं. ओठात, पोटातलं ओठात कधीतरी येतच, ते आलंय. त्याच्यामुळे अशा, आणि एकतर जेव्हा मी सांगू ना, आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो ना, ती काय कपाळावर लिहून गावभर सांगायची नसते. जर तुम्ही तुमच्या बहिणीला कुणालाही जर मदत केली ना, तर ती न बोलता करायची असते. त्याला दिलदार नेता म्हणतात, जो सगळीकडे गावभर भोंगा भोंगा घेऊन फिरत फिरत बसतो ना, मी दिले दिले दिले, याला नाही म्हणतो. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे नात्यांचा खेळ बनून बसलंय आणि या नात्यांना खेळ मी होऊ देणार नाही. त्यामुळे त्यांनी काही करू दे, माझं एवढंच म्हणणं आहे की असा सरकार महाराष्ट्रात आणा जो दिल्ली समोर मुजरा करणार नाही, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे सरकार. पालकमंत्री बदलायचा, दिल्लीला निर्णय. ग्रामपंचायतीत तिकीट कुणाला द्यायचं, दिल्लीला निर्णय. दुधाला भाव किती द्यायचा, दिल्लीला निर्णय. कांद्याची निर्यात करायची का नाही, दिल्लीला निर्णय. हे सगळेच दिल्लीला निर्णय करायचे असतील तर मतं पण त्यांनाच मागा ना, इथे कशाला काय करता. आता मी भाषण केलं, माझ्या नवऱ्याला पाठवली इन्कम टॅक्सची नोटीस, पाठवा, काय होत नाही, लढलेंगे. मी भाषणातला जरा वाढवला इथून जोर की नोटीस येते, की तो उत्तर देतो, मग थोडे दिवस गप, परत धार वाढली की परत नोटीस. आता बातम्या लागल्यात सगळीकडे, मला नवऱ्याचा मेसेज आलाय मगाशी, आता धार वाढली, आता दिवसाला नोटीस येईल. म्हटलं 90 दिवस सहन कर बाबा. आता बायकोला 32 वर्ष सहन केलेच, 90 दिवस क्या चीज आहे. कारण का आता इलेक्शन दिवाळीच्या आधी झालं तर 75 दिवस आणि दिवाळी नंतर झालं तर 90 दिवस. की आपल्या पक्षामध्ये जरी चिन्ह नेलं, पक्ष नेला, मग लोक विचारतात मग झालं ना, आता तुतारी वाजली ना, कशाला लढत बसता कोर्टात. ती नैतिकतेची लढाई आहे.
मी काय पक्षासाठी अरे मागितलं असताना तर चिन्ह पक्ष सगळं देऊन टाकलं असतं, कुठे मी काय मागत होते? मी फक्त पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागायची, एक PIची बदली पण कधी मागितली नाही 18 वर्ष. ते सगळे बघत होते, त्यांच्यावर विश्वास होता, मान सन्मान होता. ठीक आहे ना, त्यांनी करावं, सगळ्यांनी आपापले जिल्हे बघावे, कोण काय म्हणतंय. पण ज्या चुकीच्या पद्धतीने त्या अदृश्य शक्तीने पक्ष आणि चिन्ह ज्या माणसांनी स्थापन केला त्याच्याकडून काढून घेतला, आता ही लढाई अर्धवट नाही सोडायची. तुम्ही मला सांगा, तुमच्या वडिलांचं घर आहे, तुमच्या वडिलांची शेती आहे, मी तुम्हाला ED, CBI, income टॅक्सची नोटीस पाठवली, कराल माझ्या नावावर? नाही करणार. तो पक्ष मला नको आहे, तो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि त्यांना तो मिळवून देण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण त्यांना त्यांचा पक्ष आणि हक्क देऊ. कारण का या नैतिकतेची लढाई आहे, ही माझी लढाई नाहीच आहे, ही पवार साहेबांसाठी आणि त्या असंख्य करोडो कार्यकर्ते जे त्यांच्यावर उभे राहिले. हा कोणी व्यक्तीचा प्रश्न नसतो, ती संघटना आहे, कुणाच्या एकाची नसते. आदरणीय पवार साहेबांबरोबर गेले 6 दशकं तुमच्यासारखी असंख्य कुटुंब ज्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यावर उभे राहिली, त्यांचा हक्क नाही आहे त्या पक्षावर, तुमचा हक्क नाही आहे त्या पक्षावर. काय फक्त पवार साहेब आणि तुम्ही काय वेगळे आहात? तुम्ही सगळे एकच आहात. जेवढा माझा अधिकार पवार साहेबांवर आहे त्याच्यापेक्षा गुंजभर पवार साहेबांवर तुमचा अधिकार जास्त आहे, कारण का तुमच्यात असले की ते जास्ती सुखी असतात. खरंच आहे, मला उद्धव ठाकरे नेहमी चिडवतात, तुझे वडील सारखेच कसे का दौरे करतात? म्हणलं काय करू, ते मला चिडवतात, तू आणि तुझी आई ना त्यांना फार घरात त्रास देता म्हणून ते सारखे दौऱ्यावर असतात. म्हटलं बरोबर आहे उद्धवजी तुमचं, पण खरंच आहे आदरणीय पवार साहेबांचं टॉनिक कोण आहे तर तुम्ही सगळे त्यांचं टॉनिक आहात. ते तुमच्यात असले की एवढे रमतात ना की औषध गोळ्या डॉक्टर बॉक्टर कुछ नाही लगे रहो. कालच मला कोणीतरी विचारलं की पवार साहेब कुठे आहेत, म्हणलं दौऱ्यावर, म्हणजे ते खुश असणार. म्हणलं हो, ते दौऱ्यावर असल्यावर सगळ्यात आनंदी असतात. आपण सगळ्यांनी म्हाडा लोकसभा मतदारसंघांनी जी साथ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली याबद्दल विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद ताई, धन्यवाद.